हॅलो फ्रेंड्स, आज आपण रिच, क्रीमी आणि पॉप्युलर अशी पंजाबी डिश बनवणार आहोत, जिचं नाव आहे दाल मखनी. नावाप्रमाणेच मक्खन म्हणजे बटरने अगदी भरपूर आणि त्यासोबतच क्रीमी टेक्स्चरची ही दाल मखनी असणार आहे. त्यासोबतच यामध्ये वेगवेगळी कडधान्यसुद्धा वापरली आहेत, ज्यामुळे ही डिश अजूनच पौष्टिक बनते. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दाल मखनी बनवण्यासाठी इथे आपण 1 कप काळे उडीद घेतलेले आहेत. याला अख्खे उडीदसुद्धा म्हटलं जातं. त्यासोबतच आपण यामध्ये 1/4 कप राजमा घालणार आहोत. इथे मी अशा प्रकारचा राजमा यूज केलेला आहे. राजमासुद्धा आपण डाळीमध्ये ॲड करून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालून डाळी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहोत, जेणेकरून त्यातली सर्व धूळ व्यवस्थित निघून जाईल. व्यवस्थित हातावर रगडून आपण डाळी स्वच्छ धुवून घेणार आहोत. 2 ते 3 पाण्याने आपण डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण पाणी ॲड केलेलं आहे. यावर झाकण ठेवून 3 ते 4 तास आपण डाळ व राजमा व्यवस्थित भिजू देणार आहोत. 4 तास उलटून गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता डाळी अगदी व्यवस्थित भिजलेल्या आहेत. डाळी पुन्हा एकदा पाण्यामध्ये मिक्स करून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. डाळीमधून हे पाणी आता आपण काढून टाकायचं आहे. सर्वात अगोदर या ठिकाणी आपण भरपूर असा लसूण सोलून घेतलेला आहे, तर त्यासोबतच 1 ते 1.5 इंच अद्रक सोलून त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. मिक्सरचे भांडे वापरून आता हे आपण बारीक करून घेणार आहोत. सुरुवातीला कोरडे दळल्यानंतर थोडेसे पाणी ॲड करून याची आपण फाईन पेस्ट बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने अद्रक लसूण पेस्ट बनवल्यामुळे ती अगदी फाईन बनते व दाताखाली येत नाही.
उडीद डाळ व राजमा शिजवण्यासाठी आपण कुकरमध्ये 1 ते 2 वगळी तेल घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण अद्रक लसूणची जी पेस्ट बनवली होती त्यामधील थोडी पेस्ट आपण यामध्ये ॲड करणार आहोत. अद्रक लसूण पेस्ट परतल्यानंतर आपण चाळणीने सर्व पाणी डाळीमधलं निथळून घेतलेलं आहे. ती डाळ आपण आता यामध्ये ॲड करूया. यामध्ये आता आपण 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिर्च ॲड करणार आहोत, ज्यामुळे दाल मखनीला छान कलर येतो. उडीद डाळ आता आपण तेलातून परतून घेतलेली आहे व शिजण्यासाठी आपण यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. यामध्ये जवळजवळ 2 तांबे पाणी मी घातलेलं आहे. चवीसाठी 1 टेबलस्पून मीठ आपण ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यानंतर कुकरला झाकण लावून कुकरच्या आपण 4 शिट्ट्या करून घेणार आहोत.
कुकरचे 4 शिट्टे झाले आहेत. आता आपण कुकर थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपण टोमॅटो प्युरी बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी 4 ते 5 टोमॅटो घेतले आहेत, ते बारीक कापून सुद्धा घेतलेले आहेत.
मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे फाईन प्युरी आपण तयार करून घेतलेली आहे. कुकर आता थंड झालेला आहे. आता आपण झाकण काढून घेऊया. डाळ व राजमा व्यवस्थित शिजला आहे की नाही चेक करूयात. तुम्ही बघू शकता अतिशय सॉफ्ट शिजले गेलेले आहेत. सर्व डाळ व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायची आहे. यानंतर कढईमध्ये आपण 2 ते 3 टेबलस्पून साजूक तूप घेणार आहोत. ऑथेंटिक जी दाल मखनी आहे त्यामध्ये साजूक तूप वापरलं जातं. तुम्हाला जर तेल वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. तूप विरघळलेलं आहे. आता आपण यामध्ये अद्रक लसूणची उरलेली पेस्ट घालणार आहोत. 1 ते 2 मिनिटं पेस्ट परतल्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो प्युरी घालणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर यामध्ये आपण 1 टीस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर ॲड करणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. यानंतर 4 ते 5 मिनिटं आपण यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर ही टोमॅटो प्युरी व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटांनी तुम्ही बघू शकता टोमॅटो प्युरी अगदी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. टोमॅटो प्युरीचा जो कच्चा फ्लेवर आहे तो आपण इथे पूर्णपणे काढून टाकणार आहोत. आता आपण यामध्ये शिजलेली उडीद डाळ व राजमा ॲड करूया.
दाल मखनी म्हटल्यावर बटर तर आलेच, त्यासाठी आपण इथे बटर ॲड करणार आहोत.
त्यासोबतच आपण 1 टीस्पून मीठ ॲड करणार आहोत. आपण अगोदरही मीठ ॲड केलेले आहे, त्यामुळे अगोदर टेस्ट करून गरजेनुसार तुम्ही यामध्ये मीठ घाला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण 1 टीस्पून कसुरी मेथी हातावर चोळून घालणार आहोत. डाळ ऑलरेडी शिजलेली आहे, पण यामध्ये जो दाल मखनीचा क्रीमीनेस आहे तो आणण्यासाठी आपण डाळ अजून लो फ्लेमवर शिजवणार आहोत. यानंतर लो फ्लेमवर आपण ही डाळ व्यवस्थित शिजू देणार आहोत. क्रीमीनेस म्हटलं तर क्रीम तर आलीच, त्यासाठी आपण इथे 3 ते 4 टीस्पून क्रीम यामध्ये ॲड करणार आहोत. इथं तुम्ही दुधाची सायसुद्धा वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला ही रेसिपी महाराष्ट्रीयन पद्धतीने थोडीशी कस्टमाइज करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी क्रीम स्किप करून थोडंसं दूध किंवा साय ॲड करू शकता. क्रीम ॲड केल्यामुळे दाल मखनीला अगदी छान कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. डाळ यानंतर लो फ्लेमवर शिजत असताना यामध्ये थोडासा घट्टपणा अजून ॲड करण्यासाठी आपण अशा प्रकारे पळीच्या बेसने डाळ घोटून घेणार आहोत. पळी फिरवताना पळी अगदी दाबून फिरवायची आहे, जेणेकरून यामध्ये थोडासा घट्टपणा ॲड होईल व डाळ स्मॅश होईल. 10 ते 15 मिनिटं थोड्या थोड्या वेळाने डाळ अशा प्रकारे घोटून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता डाळीमध्ये किती छान स्मूथ टेक्स्चर आलेला आहे. अशाच प्रकारे टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला डाळ शिजवायची आहे.
याच प्रकारचं स्मूथ टेक्स्चर आपल्याला दाल मखनीसाठी हवं आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे मी ही दाल मखनी कसुरी मेथी, कोथिंबीर व त्यासोबतच फ्रेश क्रीम यासोबत गार्निश केलेली आहे. या दाल मखनीचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, अगदी रेस्टॉरंट स्टाईल झालेलं आहे. तुम्ही रोटी, नान व राईस यासोबत ही दाल मखनी सर्व करू शकता. तुम्हाला ही टेस्टी आणि क्रीमी अशी दाल मखनी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.